आपण पाहत आहात Karad Today news.
कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यानं आज बुधवारी बारा वाजता पुन्हा धरणाचे दरवाजे एक फूट सहा इंचावरून तीन फूट सहा इंच उचलण्यात आले असून धरणातून नऊ हजार तीनशे क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या कोयना धरणात सत्याहत्तर पॉईंट सव्वीस टीएमसी पाणीसाठा झाला असून धरणात सव्वीस हजार चारशे आठ क्युसेक आवक होत आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना इथं चव्वेचाळीस तर नवजा इथं चौऱ्याऐंशी व महाबळेश्वर इथं एकशे एकतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान कोयना धरण पायथा विद्युतगृहातून सध्या दोन हजार शंभर क्युसेक विसर्ग सुरू आहे. आता धरणाचे दरवाजे आणखी उघडल्यानं आजपासून कोयना नदीमध्ये एकूण अकरा हजार चारशे क्युसेक विसर्ग सुरू राहणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे.